आज आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिला मुकमोर्चा घेऊन उपविभागीय कार्यालयाच्या दिशेने मार्गक्रमण करतायत. जाणून घेण्याचा प्रयत्न करतो त- त्यांच्या कोणकोणत्या मागण्या आहेत. ताई, कोणकोणत्या मागण्या आहेत तुमच्या प्रामुख्याने मोर्चाच्या माध्यमातून?
आमच्या मागण्या मागण्या आहेत सर.
लेकराच्या शिक्षणासाठी पण आम्हाला योग्य रक्कम सरनी पण द्यावी, आमच्याकडं तात्कालीन काळजी पण घ्यावी आमची. आतापर्यंत घेतलेलीच आहे पण आणि घ्यावी. मोर्चा उच्च शिक्षणासाठी पैसे जास्त लागाले.
आज आज प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे?
आमच्या मानधनात, विधवा महिलांच्या मानधनात वाढ झाली पाहिजे.
काय?
शासनाच्या योजनेमध्ये आम्हाला लवकरात लवकर योजना भेटल्या पाहिजे आणि बालसंगोपन योजना आम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना आमच्या भेटत नाही, त्यांना सगळ्या एकल पालकांच्या विद्यार्थ्यांना बालसंगोपन योजना भेटावी.
आणखीन आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, कोणकोणत्या मागे अडचणींना सामोरं जावं लागतंय ताई? कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं
मला मुलीला शिकवायला अडचण येलेले, पैशाची अडचण आहे.
मुलांना शिक
ऑपरेशन झालेले माझं मणक्याचं. अं, घरकुलचा हप्ता पण माझा थकलेला आहे तिसरा. खर्च भरपूर केला आहे मी.
अच्छा.
हेच आहे, हे पडावं विमा अनुदान हे पडावं.
बाकी ताई, आज कोणती मागणी असणार आहे शासनाकडे तुमची?
मुलाच्या शिक्षणासाठी मदत हवी.
मदत हवी. ताई, आज तुमची मागणी कोणती असणार आहे प्रशासनाकडे?
शासनाकडे आम्हाला अड अडचणीला मदत करावी आणि लेकराच्या शिक्षणासाठी मदत करावी.
बाकी शासकीय योजना काही मिळत आहेत का तुमच्यापर्यंत, येत आहेत का शासकीय योजना?
हा, भेटते.
काही भेटतात. मग आज मोर्चा कोणकोणत्या मागण्याचा असणार आहे? मोर्चा को- मागणी कोणती असणार आहे शिक्षणाची?
लेकरायसाठी, लेकरायसाठी, शिक्षणाच्या लेकरायसाठी.
बर. ताई, तुमची कोणती मागणी असणार आहे? मोर्चात सहभागी झाला.
लेकरांच्या शिक्षणासाठी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर ज्या महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्यात त्या शिक्षणाच्या अ, सुखसुविधा ज्या आहेत त्या शासनाच्या आमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, आमच्या मुलांपर्यंत पोहोचायला पाहिजे, ही मागणी घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झालेत. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो Suryoday media, Beed, अंबाजोगाई.